नमस्कार मित्रांनो, आज बघा पापलेट आणलेत. पापलेट फार मोठी नाहीत आणि फार छोटीही नाहीत. मी छान अशी कापून घेतलेली आहे. आज कापताना दाखवलेलं नाही आहे. असं पॉकेट छान तयार केलेलं आहे. उलट्या बाजूनी कापलेली आहे. पोटाचा भाग इकडे आहे आणि उलट्या बाजूनी कापलेली आहेत, म्हणजे आपल्याला हे छान पॉकेटमध्ये भरता येतं. साहित्य बघा, कोथिंबीर घेतले, लसूण घेतले, अद्रक आणि मिरची घेतली. हे अगदी बारीक पेस्ट तयार करून घेते. थोडंसं पाणी टाकून आहे ना हे छान बारीक करून घेते. बघा आपला हिरवा मसाला आहे ना खूप छान तयार झाला आहे. लेकानी बघा 2 बोंबीलसुद्धा आणलेले आहेत. बोंबीलचा आहे ना काटा काढून घेते आणि या हिरव्या मसाल्यामध्येच तो मी बारीक करणार आहे, म्हणजे खिमा करणार आहे बोंबीलचा. बोंबीलमधला बघा फक्त काटा काढून घेते. मी बोंबील भरलेले पापलेट केले होते, ते तुम्ही बघू शकताय, पण मी ते वेगळ्या पद्धतीने केले होते. आता मी वेगळ्या पद्धतीने करते. तर अगोदर मी काटा काढून घेते. काटा काढून झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण कसा काटा काढलाय ते दाखवते. बघा काटा काढून झालेला आहे. थोडासा कुठे असेल तर तो काढून घेते. आणि जरी बोंबीलचा काटा त्याच्यामध्ये राहिला तरी हरकत नसतं, कारण बोंबीलचा काटा अगदी सॉफ्ट असतो. बघा काटा छान काढून झालेला आहे. आता हे आहे ना फक्त बारीक करून घेते. मित्रांनो बघा सोप्या पद्धतीने बनवतीये म्हणून सॉरी काटा याच्यामध्ये राहिला. आता जी हिरवा मसाला केला आहे ना त्याच्यातच हे बोंबील मी फिरवून घेतेय. बघा बघा आपलं बोंबील टाकून खिमा तयार झालेला आहे. मसाल्याबरोबर तो काढून घेते. मित्रांनो पापलेटला अगोदर हळद लावून घेते. बघा बघा पापलेटला आहे ना छान मी हळद लावून घेते अगोदर, अगदी व्यवस्थित लावून घ्यायची. बघा हळद छान लावून घेतली मी पापलेटला. हा जो मसाला केलाय ना याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते, घरगुती मसाला, थोडंसं बघा तेल टाकते आणि आता हे छान मिक्स करून घेते. मित्रांनो मी कोकम लावलेलं नाही आहे कारण माझ्याकडचाच कोकम संपलेला आहे, त्याच्यामुळे मी कोकमाचाच वापर केलेला नाही आहे. बघा आता हे छान लावून झालेलं आहे. आता जे हे पापलेट घेतली आहेत ना, ह्या पापलेटमध्ये हा मसाला म्हणजे बघा हा बोंबीलचा खिमा आहे तो भरून घेते अगदी व्यवस्थित ह्या पॉकेटमध्ये. बघा छान भरून झालेला आहे. मागच्या वेळेला जेव्हा मी पापलेटचा खिमा भरला होता ना त्यावेळेस मी बोंबीलचा खिमा अगोदर मी फ्राय करून घेतला होता. तर आज आहे ना डायरेक्ट भरलेला आहे मी. शेवटी कसं आपण जसं करू ना तशी त्याची टेस्टसुद्धा खूप छान येते बरं का. तुम्ही तुमच्या घरी आवर्जून करून बघा. एक आता हे छान भरून झालेलं आहे. तसंच आहे ना हे वरतीसुद्धा पातळसं लावून घेते आवरण. बघा सगळ्या पापलेटला छान लावून झालेलं आहे. आणि हा जो खिमा राहिला आहे ना ह्याच्या मी वड्या करणार आहे, बरं कटलेट करणार आहे.
कटलेट.
हे इथे आहे ना मी बारीक रवा घेतली आहे, मीठ टाकते बघा, त्याचबरोबर घरगुती मसाला सुद्धा टाकते आणि आता एक छान मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं ना तरी चालतं बरं का, पण मी तांदळाचं पीठ वापरत नाही आज. बघा मी पॅन ठेवलाय, अगदी थोडंसं तेल टाकणार आहे म्हणजे आपले पापलेट फ्राय करण्यासाठी. तेल छान असं कडकडून तापून द्यायचे आपल्याला. बघा मी पापलेटला ना एकाच बाजूला कट दिले होते, दुसऱ्या बाजूला कट दिलेला नव्हता. छान आपल्याला ही पापलेट आहेत ना रव्यामध्ये कोट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे लिंबू असेल ना तर लिंबूसुद्धा वापरू शकता. बघा आतमध्ये बोंबीलचं सारण भरलंय ना ते आपलं छान शिजलं गेलं पाहिजे कारण ते कच्चं आहे. तेल पण बघा आपलं छान तापलेलं आहे.
मित्रांनो हलक्या हाताने हलवून हे मंद आचेवर शिजून देणार आहे, कारण आतलं बोंबीलचं सारण सुद्धा छान शेकलं गेलं पाहिजे. मंद आचेवर एक बाजू आपण ठेवली होती, साधारण हलवून घेतली आहे बघा. आणि आता ही दुसऱ्या बाजूला मी पलटी करतेय. आणि परत मंद आचेवर छान हे शिजून देणार आहे. मित्रांनो बघा मंद आचेवर ठेवलं होतं. आपली दुसरी साईड सुद्धा आपण पलटी करून बघूया. बघा किती छान खरपस भाजल्या गेलेलं आहे. आतलं सारण सुद्धा आपण चेक करूया. आतलं सारण सुद्धा छान खरपस भाजलं जाते. आता हे बघा, बोंबीलचं जे सारण राहिलं होतं ना, त्याचं मुलांना कटलेट खायचंय. बघा अगदी छान वळलं जातंय ते. त्याला सुद्धा मी रव्यामध्ये घोळून घेते, पातळसं करते बघा. ह्याच्यात काही मी दुसरं टाकलेलं नाहीये. किती छान पातळ वडी तयार झालेली आहे. आपल्याला जास्त रवा सुद्धा लावायचा नाहीये. आणि बघा हे बोंबीलमध्येच इथे मी फ्राय करायला ठेवून देते. आणि हे सगळे मी बनवून फ्राय करून घेते अगोदर. मित्रांनो बघा आपले पापलेट खूप छान तयार झालेत, काढून घेते. थोडंसं तेल टाकून बोंबीलचे कटलेट जे बनवले ते आता एक एक टाकून घेते बघा. बघा एकदम पातळ केलेले आहेत. मित्रांनो बघा हे जे कटलेट बनवले होते ते सुद्धा किती छान तयार झालेत. गॅस बंद करते आणि बघा हे बोंबीलचे कटलेट आहेत. मित्रांनो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल, चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. बघा हे बोंबील भरलेलं पापलेट आहे, किती परफेक्ट तयार झालेलं आहे. आणि एक पीस तुम्हाला मी काढून दाखवते.
किती जबरदस्त आहे हे. आतमधला बोंबील सुद्धा बघा किती परफेक्ट शिजलेला आहे.